सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव. सर्व गावकऱ्यांना माहिती आहे की पावसाळा ऑलमोस्ट सुरू झालेला आहे. मी एक गावाला व्हिजिट करताना मला बरेचसे उकिरडे नाली काठाजवळ, रोडच्या जवळ, जिथून पाणी पुरवठा होते त्या टाकीच्या जवळ किंवा एखाद्या ठिकाणी पाईप फुटलेली होती तिथे मला बरेचसे उकिरडे पडलेले मी पाहिली. आणि एक थोडंसं गांभीर्याचा विषय हा यामुळे आहे की जेव्हा पावसाळा होते तर हेच उकिरडे त्या पाण्यामध्ये वाहून मग तुमच्या मूळ स्रोतापर्यंत जातात आणि तुमच्या आरोग्याला धोका निर्माण होते. डायरिया असून कॉलेराही होऊ शकते आणि त्याच्यामुळे खूप जीवनाचंही नुकसान होऊ शकते. मग माझी विनंती आहे सगळे गावकऱ्यांना, सरपंच महोदयांना आणि आमचे ग्रामसेवक बांधवांनाही की हे जे तीन चार महिने राहणार आहे अति सेन्सिटिव्ह, संवेदनशील राहणार आहे. मग तुम्ही तोपर्यंत या उकिरडेचा बरोबर नियोजन करा. त्याला एका ओपन स्पेसवर, खुल्या शेतात, जिथे पाण्याचं पाईपीचा दूर दूर तक संबंध येऊ नये अशा ठिकाणी करा. धन्यवाद.